हॅलो फ्रेंड्स, नमस्कार सर्वांना. तुमचे स्वागत आहे Kirti Foods Moment या चॅनलवर. आज आपण येथे बनवणार आहोत मूग डाळ कचोरी, म्हणजेच मुगाच्या डाळीपासून तयार केलेल्या कचोऱ्या. तुम्ही बघतच असाल, अशा प्रकारे आपण खमंग खुसखुशीत आणि कुरकुरीत अशी कचोरी बनवणार आहोत. सरळ सोप्या पद्धतीने अशी ही तयार केलेली कचोरी. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. सर्वप्रथम येथे मूग डाळ सारण तयार केलेले आहे. या सारणामध्ये आपण वापरलेले जिन्नस म्हणजे धने, जिरे, आमचूर पावडर किंवा चाट मसाला, हळद, लाल तिखट असे घ्यायचे आहे. हे सर्व जिन्नस तेलात तळून त्यामध्ये मूग डाळ घालून हे सारण तयार करायचे आहे. नंतर एका साईडला मी मैद्याचे पीठ मळून ठेवलेले आहे आणि त्याचे अशा प्रकारे गोळे करून ठेवलेले आहे. या गोळ्यांमध्ये सारण घालून त्याला पुरीचा आकार देऊन ते तेलामध्ये तळण्यासाठी घालायचे आहे. तुम्ही बघतच असाल. अशा प्रकारे या कचोऱ्या तेलामध्ये खरपूस होईपर्यंत तळून घ्यायच्या आहेत. तुम्ही बघतच असाल. या कचोऱ्या कमी गॅस करूनच तळाव्यात. अशा या कचोऱ्या तळण्यासाठी साधारण 8-10 मिनिटे तरी लागतील. येथे कचोऱ्या खरपूस तळून झालेल्या आहेत. कचोऱ्या खरपूस होईपर्यंत तळून घ्याव्यात. अशा या गरम गरम खरपूस झालेल्या कचोऱ्या खाण्यासाठी येथे तयार झालेल्या आहेत. तुम्ही बघू शकता. अशी ही मूग डाळ कचोरीची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you all. Bye bye.